नमस्कार. गोपाळ खूपच दुःखी असतो, कारण इंदू तर त्याच्यावर प्रेम करत असते हे तर त्याला माहीत आहे, पण इंदूने मुंबईत राहण्यास नकार दिलेला असतो. त्यामुळे गोपाळ स्वतःशी बोलत असतो, आता मात्र मला इंदूला इथेच गावी ठेवून कायमस्वरूपी मुंबईला निघून जायला हवं. तिलाही कळेल की हा गोपाळ स्वतःच्या शब्दावर किती ठाम असतो. आणि अशातच आता गोपाळने आपले बॅगा वगैरे भरलेले असतात आणि तो थेट आता गावाच्या दिशेने बाहेर वेशीकडे जात असतो. तेवढ्यात आपण पाहतोय व्यंकू महाराज त्याच वाटेने गावात येत असतात आणि समोरून येणाऱ्या गोपाळाला पाहून त्यांना एकच धक्का बसतो. व्यंकू महाराज लगेचच विचारतात, काय रे गोपाळ, अरे काय हे, कुठे निघालास तू? त्यावर गोपाळ मात्र व्यंकू महाराजांना म्हणत असतो, आपण न बोललेलंच बरं. आता हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, अरे हे काय बोलतोयस तू, मला माहिती आहे तुझं आणि माझं तितकंसं जमत नाही, पण आपण एक व्यक्तिमत्व म्हणून काही बोलू शकत नाही का? मी तुला सहजच विचारतोय, अरे कुठे निघालायस तू, बाहेर कुठे दौऱ्यावर निघालायस का तू? त्यावर गोपाळ म्हणत असतो नाही. आणि त्याच्या नाही म्हणण्यामध्ये एक वेगळीच दुःखद लाईन असते. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, जरा दुखावलेला दिसतोयस तू, नक्की काय प्रकरण आहे मला सांगणार नाहीस का? आणि अशातच आता गोपाळच्या डोळ्यातून अश्रू गळू लागतात. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अरे गोपाळ, तुला याआधी कधी रडताना पाहिलं नाही रे, रडतोस का तू, काय झालंय? अरे रडू नकोस, मला दुःखद व्हायला लागलंय. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, काय सांगू तुम्हाला, मला तर वाटतंय की आता माझं स्वप्न हे स्वप्नच राहणार आहे. आणि अशातच व्यंकू महाराजांनी विचारलेलं असतं, बरं सांग मला, कोणतं तुझं स्वप्न स्वप्नच राहणार आहे जे सत्यात बदलू शकत नाही असं तुला वाटतंय? त्यावर आता व्यंकू महाराजांना गोपाळ म्हणत असतो, तुम्हाला तर माहिती आहे माझं इंदूवर किती प्रेम आहे. मी तिला लग्नासाठी विचारलं तर तिने मला स्पष्ट हो म्हटलं होतं, पण ऐन वेळेला तिने मला दगा दिला. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र व्यंकू महाराज शॉक झालेले असतात. ते म्हणत असतात, काय तुझंही इंदूवर प्रेम आहे? आता व्यंकू महाराजाच्या तोंडून तुझंही इंदूवर प्रेम आहे हे वाक्य ऐकल्यावर गोपाळही चक्रावतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, तुझंही म्हणजे अजून कोण आहे जो माझ्या इंदूवर प्रेम करतोय? आणि अशातच आता गोपाळ स्वतःला सावरतो आणि तो विचारू लागतो, बाबा कोणाबद्दल बोलताय तुम्ही? तुम्ही असं का म्हणालात की तुझंही इंदूवर प्रेम आहे का? म्हणजे माझ्या व्यतिरिक्त इंदूवर अजून कोण प्रेम करतंय? त्यावर मात्र आता व्यंकू महाराज चांगले चक्रव्यूहामध्ये अडकलेले असतात. त्यांना कळत नसतं की आता गोपाळला नेमकं कसं सांगावं की त्याचाच लहान भाऊ म्हणजे अधोक्षज हाही इंदूवर प्रचंड प्रेम करतोय आणि त्याने तर स्पष्ट सांगितलंय की मी तिच्याशिवाय राहूच शकत नाही. आता मात्र गोपाळला जर अधोक्षजबद्दल कळलं तर मात्र खूप मोठा गोंधळ उडू शकतो. आणि अशातच आता व्यंकू महाराजांना थोडंसं अधीर बधीर झालेलं पाहून गोपाळ म्हणत असतो, बाबा तुमच्याशी बोलतोय मी, कोणाबद्दल बोलताय तुम्ही? आणि अशातच आता व्यंकू महाराज वेळ सावरून नेत असतात. ते म्हणत असतात, अरे म्हणजे तुझंही म्हणजे इंदूचंही तुझ्यावर आहे ना, तर मला तेच विचारायचं आहे की तुझंही इंदूवर प्रेम आहे का असं. आता व्यंकू महाराजांनी वेळ मारून नेलेली असते आणि गोपाळ म्हणत असतो, पण बाबा काहीच उपयोग नाही आहे, मला इंदूने स्पष्टपणे नकार दिला आहे की ती माझ्यासोबत मुंबईत राहणार नाही आणि मी गावात राहायला तयार नाही आहे. त्यावर मात्र आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ हे बघ, इंदूला तुला समजून घ्यायला हवंय आणि मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. त्यावर गोपाळचं डोकं आता गोपाळने थेट व्यंकू महाराजांच्या मांडीवर ठेवत रडू लागलेला असतो. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, हे बघ गोपाळ, तू खूप धीराचा आहेस, हे तू विसरतोयस का? तू याआधी याआधी खूपदा अनेकदा अशी दुःखद प्रसंग सवरून नेले असशील, मग यात काय नवीन नाही आहे. हे बघ, मला फक्त तुला हेच सांगायचं आहे की तू तुझा निर्णय बदल. आता गोपाळ म्हणत असतो, बाबा मी माझा निर्णय कसा बदलू? मी तर आधीच तिथे मुंबईत जाणार आहे, तिथल्या अधिकाऱ्यांना कळवलं आहे. आता त्यात जर बदल केला तर मी दिलेलं वचन मोडतोय अशा स्थितीत जाईन. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, हे बघ, मला तुझ्या कामाच्या आड यायचं नाही आहे, पण महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, इंदूच्या मनात काय आहे याबद्दलही तुला विचार करावा लागेल. तू तिच्या मनाविरुद्ध जाऊ शकत नाहीस ना. आणि अशातच आता थेट गोपाळ म्हणत असतो, बाबा मला इंदूचं मन दुखवायचंच नाही आहे, म्हणून काय मी या गावात राहू का? या गावात माझी ग्रोथ नाही आहे. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय बोलतोयस काय तू? याच गावात तुझा जन्म झाला, याच गावात तू लहानाचा मोठा झालास, इथेच तू डॉक्टर झालास, तरीही तू म्हणतोयस ग्रोथ नाही आहे. अरे एवढा डॉक्टर झालायस तर लहान गरीबा लोकांची सेवा करायची सोडून तू मुंबईत काय पैसा कमवायला चाललायस का? असं बोलल्यावर गोपाळ म्हणत असतो, हो बाबा, पैशाशिवाय काही महत्त्वाचं नाही आहे. पैसाच आजच्या काळात खूप महत्त्वाचा आहे, पैशाने सुख विकत घेता येतं. आणि अशातच मागून इंदू पुढे आलेली असते. ती म्हणत असते, व्यंकू महाराज कोणाशी बोलताय तुम्ही? एका व्यापाऱ्याशी बोलताय तुम्ही जो फक्त पैशाचाच विचार करतो.
अरे गोपाळ, खरंच मला वाटलं होतं तू आता डॉक्टर झाला आहेस तर आपल्या गावातील गरीब लोकांची सेवा करशील, पण नाही, या गावाचं तितकंसं भाग्य नाही आहे की तुझ्यासारखा डॉक्टर या गावाला लाभेल. पण हरकत नाही, तुझ्यानंतरही या गावात अनेक मुलं डॉक्टर होतील आणि निश्चितच त्यातले काही गोपाळ नसतील. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट गोपाळ म्हणत असतो, इंदू काय बोलतेस तू हे? तू आणि माझ्याशी अशा भाषेत बोलतेस? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हो, मला काही गोष्टी तुझ्यापर्यंत अगदी वाकड्यात न्यायच्या झाल्या तरी मी नेऊ शकते. आणि तेवढ्यात आता व्यंकू महाराजांचा हात धरत इंदूने गोपाळपासून लांब नेलेलं असतं. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय गं इंदू, असं का वागतेस तू? आणि अशातच आता गोपाळ लांबून ओरडतो, बाबा मगाशी तुम्हाला म्हटलं होतं ना की मला मुंबईत जाऊ दे, आता मला मुंबईतच राहू दे, मला गावात परत यायचं नाही आहे. आणि गोपाळ तिथून पुढे जातो. लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय गं इंदू, अशी का वागलीस तू? त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज एक सांगू का तुम्हाला, तुम्हाला तर माहिती आहे इकडे आपल्याकडे काय प्रकरण सुरू आहे. मला अधोक्षाशीच लग्न करावं लागणार आहे, मग गोपाळाशी मला अशा स्थितीत बोलावं लागणार आहे जेणेकरून त्याचं लक्ष माझ्यावरून उडावं. आता हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, खरंच ही मुलगी किती हुशार आहे. अशा परिस्थितीतही ती स्वतःचा विचार न करता सिच्युएशन कशी हँडल करायची याचा विचार करत आहे. विठुराया, खरंच या मुलीला तू खरंच किती शक्ती दिली आहेस. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच इंदूचं लग्न हे गोपाळशीच झालं पाहिजे का अधोक्षाशी? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.